नाशिकच्या ओबीसी सुवर्णकार समितीचे प्रदेशाध्यक्ष गजू घोडके यांचे आमरण उपोषण. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला शह म्हणून नसतात गोल्फ क्लब मैदानावरील जॉगिंग ट्रॅकजवळ ओबीसी सुवर्णकार समितीचे प्रदेशाध्यक्ष गजू घोडके हे आपल्या मागण्यांसाठी आमरण उपोषणास बसले. अनेकांनी उपोषणस्थळी भेट देऊन त्यांना पाठिंबा दर्शविलाय. दरम्यान ओबीसी नेत्यांच्या सातत्याने अपमान करून अगदी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणारे जरांगे पाटील यांनी त्यांची माफी मागितली पाहिजे अशी मागणी गजू घोडके यांनी केली आहे. महाराष्ट्र शासनाने आरक्षणाबाबत जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या मान्य केल्यानंतर तसंच त्यांचे लाड पुरविल्यानंतरही त्यावर समाधान न मानता दरवेळी वेगवेगळ्या मागण्या करून तसेच दबाव तंत्राचा वापर करून वेळोवेळी शासनाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणारे जरांगे पाटील यांना नेमकी काय हवे हेच कळत नाहीये. त्यांचे आंदोलन कुठेतरी भरकटत चाललेलं आहे हे मात्र निश्चित आहे. मराठा समाजातील कोणीतरी मान्यवर नेत्यांनी त्यांना सर्व बाबी समजावून सांगणे गरजेचं आहे. त्यांच्या आंदोलनामागचा बोलविता धनी कोण हे सुद्धा हुडकून काढणे गरजेचं आहे. परंतु शासन मात्र जरांगेच्या उपोषणाबाबत बोटचेपी भूमिका का घेते हा खरा संशोधनाचा विषय. बरं, एवढं करूनही आपल्या पिताश्रींच्या वयात इतक्या माणसाचा तसेच विविध मंत्रिगणांचा एकेरी भाषेत आणि अगदी खालच्या पातळीवर जाऊन शिवीगाळ करणे हे कितपत उचित आहे? आमच्यासारख्या एखाद्या साधारण माणसाने अशी भाषाशैली वापरली असती तर शासनाने विविध कलमे लावून आम्हाला तुरुंगाची वारी घडविली असती. मग जरांगे पाटील काय वेगळी आसामी आहे काय, असा सवाल सर्वांना पडलाय. ज्यांच्याविषयी जरांगे पाटील यांनी शिवराळ भाषा वापरली आहे त्या सर्वांची जरांगे पाटील यांनी माफी मागावी अशी आपली मागणी असल्याचं गजू घोडके यांनी सांगितलंय. यापुढे आमच्या नेत्यांवर होणारे आरोप आम्ही खपवून घेणार नाही आणि जशास तसे उत्तरे दिले जाईल असा इशाराही घोडके यांनी दिलाय.
जरांगे याने परत नौटंकी चालू केलेली आहे आणि या नौटंकीमध्ये का ओबीसी नेते का यांना अतिशय गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ केली. काल तर आईवरून बोललात, कसं का आईच्या पोटी जन्माला आला? अरे जरांगे, तू कस काय आईच्या पोटी जन्माला आला? का आमचा ओबीसीचा न्याय हक्कासाठी एखादा नेता जर का बोलला असेल मग त्या नेत्याने ओबीसीच्या न्याय हक्कासाठी बोलू नये. तू 100 वेळा उपोषण करावं, करोडोच्या संख्येने लोक जमा करावे. जे ओबीसी आहे, जे कुणबी झालेले आहेत ते पण तिथं बसायला चाललेले आहात आणि आमचं रक्त पीत आहे. तो म्हणतो आमच्या मुलं, आमच्या मुलं. अरे आम्ही कोण आहे मग तुझे?
मराठ्यांचे मुलं वेगळे, ओबीसीचे मुलं वेगळे, सोनाराचे मुलं वेगळे, सुताराचे वेगळे. अरे अरे, आपण हे सर्व एक आहोत. तुला फक्त नेतृत्व पाहिजे आहे. सरकारी नोकऱ्या तुमच्या, खासदार तुमचे, मंत्री तुमचे. आता तुला 100 मंत्री भेटायला येतील. एक वेळ अशी येईल का हे युद्ध पेटलं जाईल. आणि निश्चित तुला सांगतो, ओबीसी नेतेच काय, कुठल्याही नेत्याला अशा गलिच्छ भाषेमध्ये बोललं, खरं त्या महाराष्ट्राची तू माफी मागितली पाहिजे.
Lokrajkarannews साठी प्रतिनिधी SK Patel, Nashik.